पण या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना जर पाणी मिळायचं असेल तर खऱ्या अर्थानं या प्रशासनाच्या माध्यमातून या शासनाला जाग आणणं गरजेचं आहे. या जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आज कुठनंही जी काही म्हैसाळची विस्तारित योजना मंजूर झाली, त्या मंजूर झालेल्या योजनेचं काम आज रखडताना आपण सगळ्यांनी बघतोय. आणि हे कशासाठी रखडलं जातंय तर फक्त निधी नाही म्हणून रखडलं गेलं जातं. त्या कैलास बोराडेला तरी म्हणजे विवस्त्र करून गरम सळ्या आज त्यांना ते गरम करून आज त्यांना ते वेगवेगळ्या पद्धतीनं चटके दिले जातात. आणि मग संतोष देशमुखच्या माध्यमातून तर तुम्ही आपण सगळ्यांनीच बघितलेलं की ज्या राज्यातले एक मंत्री महोदय या सगळ्या हत्याकांडाच्या मागं आहे, जे काही आमचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी या निमित्तानं राजीनामा देणं गरजेचं आहे.
सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर
भ्रष्ट मंत्र्यांचा निषेध असो,
निषेध असो, निषेध
सरकारचा
निषेध असो, धिक्कार असो,
सरकारचा सरकारचा.
जत तालुका congrss कमिटीच्या वतीनं आज शासनाच्या विरोधात एक दिवसीय धरणे आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला जाग आणण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला जातो. आज जे शासन वेगवेगळ्या या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, त्याचबरोबर आमच्या माता भगिनींना वेगवेगळे आश्वासन देऊन हे आज सत्तेवर आले आणि सत्तेवर आल्यानंतर जवळजवळ आता 4 महिने होत आले, जे काही त्यांनी आश्वासनं दिली त्याचा विसर आज या शासनाला पडतोय. हे आज या निमित्तानं, या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं आपण या शासनाला जागा. आज महाराष्ट्रातली परिस्थिती जर बघितली तर एकीकडे सत्तेवर येत असताना वेगवेगळ्या खोट्या आश्वासनाच्या माध्यमातून सत्तेवर यायचं आणि सत्तेवर आल्यानंतर या आश्वासनांचा विसर पडावा हेच खरं तर सगळ्यात महाराष्ट्रातल्या जनतेची ही केलेली चेष्टा आहे.
आज कृषी विभागच्या माध्यमातून जर बघायला गेलं तर एकीकडं महाराष्ट्रात त्याचबरोबर देशात आपण म्हणतो की भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि या कृषी प्रधान देशाच्या ज्या शेतकऱ्याच्या समस्या त्या कुठेही सोडवताना आपल्याला हे शासन कुठेही दिसत नाही. मग ते केंद्रातलं असू दे नाहीतर महाराष्ट्रातलं असू दे. आज जे महाराष्ट्रातलं सरकार आज सत्तेवर आलं 4 महिन्यापूर्वी, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. केली का? आज मार्च महिना सुरू आहे, आज 4 महिने सत्तेवर आले तुम्ही येऊन, आणि सत्तेवर आल्यानंतर 4 महिन्यानंतर सुद्धा आज मार्च महिना आहे. मार्च महिन्याच्या वसुलीच्या धर्तीवर आज प्रत्येक बँका या आमच्या शेतकऱ्याला आज अडचणीत आणण्याचा प्रयत्न या निमित्तानं ते करतायत. खऱ्या अर्थानं कालपासून अधिवेशन सुरू झालं आणि या अधिवेशनात खऱ्या अर्थानं तुम्ही जे काही आज हे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून यात महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना आज न्याय मिळणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज congrss पक्षाच्या माध्यमातून आज धरणे आंदोलन विविध ठिकाणी महाराष्ट्रात सगळीकडे केले जात आहे. आणि हे फक्त महाराष्ट्रातल्या जे इतके दिवस ईडीच्या माध्यमातून आलेलं सरकार होतं, आता आलेलं आहे ते सरकार ईव्हीएमचं सरकारचं आहे असं म्हणताय. पण आज जे सत्तेवर आले खरं तर कुठंतरी म्हणजे एकीकडं गेल्या 2.5 वर्षाच्या माध्यमातून जे काही सत्ता बदल झाली ते सत्तेवर येत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं आज बऱ्याच वक्त्याने या ठिकाणी आमच्या सावकारांनी चांगलं म्हटलं की त्यांनी ईडीची भीती दाखवून ज्यांनी आज महाराष्ट्रात नव्हे तर देशात वेगवेगळ्या पद्धतीचे भ्रष्टाचार करून आज हे सत्तेवर आले आणि सत्तेवर आल्यानंतर जे भ्रष्ट लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करायच्या ऐवजी त्यांच्या सोबत आज हे खुर्चीला खुर्ची लावून बसतायत आपण बघितलेलं आहे. आणि मग महाराष्ट्रातल्या या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्यांना विसर पडलेला आहे. आणि मग आज महाराष्ट्र राज्यातील जी काही कायदा सुव्यवस्थेची अवस्था आहे ती आज गेली 2 महिने आपण वेगवेगळ्या पद्धतीनं ते संतोष देशमुखांच्या हत्येचा असू दे, आज जालन्यामध्ये भोकरदनमध्ये झालेल्या आमच्या धनगर समाजातल्या बोराडे काय नाव होतं?
कैलास बोराडे म्हणजे महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था किती जागृत आहे हे या निमित्तानं आपल्याला आणखीन एकदा दिसतंय. त्या कैलास बोराडेला तरी म्हणजे विवस्त्र करून जे गरम सळ्या आज त्यांना ते गरम करून आज त्यांना ते वेगवेगळ्या पद्धतीनं चटके दिले जातात. आणि मग संतोष देशमुखच्या माध्यमातून तर तुम्ही आपण सगळ्यांनीच बघितलेलं की ज्या राज्यातले एक मंत्री महोदय या सगळ्या हत्याकांडाच्या मागं आहे. आणि मग अशा परिस्थितीत या महाराष्ट्रात जी कायदा सुव्यवस्था आहे ती कायदा सुव्यवस्था एकीकडं केंद्रातल्या जे केंद्रीय मंत्री त्यांच्या मुलांना त्यांच्या मुलीची छेडछाड काढली जाते आणि त्याचा सुद्धा आज या निमित्तानं या congrss पक्षाच्या माध्यमातून मी आज या निमित्तानं निषेध करतो. आणि त्याचबरोबर आपल्या जत तालुक्यातली जी काही जिवंत म्हणजे 4 वर्षाच्या मुलीवर एका नराधमानं अत्याचार करावा आणि परत तिला मारून टाकावं, ही परिस्थिती आज या महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून. म्हणून म्हणतोय की मगाशी आमच्या बिराजदार साहेबांनी मांडलं होतं की खऱ्या अर्थानं ही नैतिक जबाबदारी स्वीकारून एक तर अर्थमंत्र्यांनी, त्याचबरोबर या सगळ्याच मुख्यमंत्र्यांनी, त्याच्यानंतर जे काही आमचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी या निमित्तानं राजीनामा देणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर जे आज ज्या संतोष देशमुखांच्यावर अन्याय करून त्यांना मारलं गेलं, त्यांना पाठीशी घालणाऱ्या मंत्र्यांना आज त्यांचा फक्त राजीनामा घेतला गेला तर त्यांना या आरोपात आरोपी करून खरं अटक करण्याची जबाबदारी आज या महाराष्ट्र राज्याच्या मंत्री महोदयांची आहे, असं मी या निमित्तानं आज या निमित्तानं म्हणतो की आज एक दिवशी आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे आणि भविष्य काळात याच पद्धतीनं जर महाराष्ट्रातलं शासन हे शासन करते जर आपण त्या सर्वसामान्य लोकांना जर न्याय देणार नसतील तर या पुढच्या काळात आपल्याला वेगळ्या पद्धतीचं तीव्र आंदोलन सुद्धा या निमित्तानं आपल्याला करावं लागेल. आज जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. जो तालुका 100% महाराष्ट्रात जे अवर्षणग्रस्त तालुके आहेत त्यात गणला जातो. या तालुक्याला ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीची सत्ता असताना या तालुक्याला, या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी, त्यांच्या शेतीला पाणी मिळण्यासाठी जवळजवळ आपण 8 ते वर्षातनं 8 ते 9 महिने आज ही म्हैसाळची योजना चालू आहे. आणि मग त्याच पद्धतीनं आज दिवसेंदिवस, आज मार्च महिना आहे, March, April, May, June, July, August, September, October मध्ये परत एखाद्या वेळेस आमच्याकडे अवकाळी पाऊस पडला तर पडतो. पण या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना जर पाणी मिळायचं असेल तर खऱ्या अर्थानं या प्रशासनाच्या माध्यमातून या शासनाला जाग आणणं गरजेचं आहे की या तालुक्यातल्या शेवटचा तालुका असलेला या जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आज कुठनंही जी काही म्हैसाळची विस्तारित योजना मंजूर झाली, त्या मंजूर झालेल्या योजनेचं काम आज रखडताना आपण सगळ्यांनी बघतोय. आणि हे कशासाठी रखडलं जातंय तर फक्त निधी नाही म्हणून रखडलं गेलं जातं. आमच्या कदम सरांनी सांगितलं की जे आम्ही सत्तेवर येताना आमच्या या महाराष्ट्रातल्या माता भगिनींना जे काही लाडकी बहीणच्या माध्यमातून जे काही आपण जे अनुदान दिलं, त्या अनुदानाच्या माध्यमातून आज हे सत्तेवर आल्यानंतर सुद्धा आज तालुक्यातल्या ज्या काही महाराष्ट्रातल्या आमच्या माता भगिनी आहेत त्यांची नावं कट करायचं कारस्थान सुद्धा हेच प्रशासनाच्या माध्यमातून हे महाराष्ट्र शासन करतंय महायुतीचं, हे सुद्धा आज या निमित्तानं आपल्याला लक्षात आणलं पाहिजे. म्हणून या ज्या काही आमच्या मागण्या आहेत, या महायुतीचं महाराष्ट्रातलं जे सरकार आहे त्या सरकारनं लवकरात लवकर या तालुक्यातल्या लोकांच्या, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी योग्य पावलं जर उचलली नाही तर या निमित्तानं पुढच्या काळात आपल्याला याहीपेक्षा आपल्या हक्कासाठी आंदोलन तीव्र करावं लागेल. एवढंच या निमित्तानं मी या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं आपल्याला कळकळीची विनंती करतो. आणि प्रशासनानं या आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या महाराष्ट्र शासनाला कळवाव्यात आणि येणाऱ्या जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे त्यात या आमच्या लोकांना, या दुष्काळी तालुक्यातल्या लोकांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी या निमित्तानं congrss पक्षाच्या वतीनं मी या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो.